नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ Bharat news forty four, बातमी तीही बिनधास्त. पनवेल महापालिकेच्या थकीत मालमत्ता करावरची शास्ती माफ करण्याचा निर्णय अखेर शासनाने मंजूर केला आहे. या निर्णयामुळे हजारो नागरिकांना दिलासा मिळणार असून पनवेलकरांसाठी ही मोठी सवगात ठरली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने दिलेला शब्द पाळत जनतेच्या मागणीची पूर्तता केली आहे. लोकांचा लोकनाथ, पनवेलसाठी एकनाथ या घोषणेप्रमाणेच पनवेलकरांच्या हितासाठी शिवसेनेने ठोस पाऊल उचललं आहे. जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे यांच्या पाठपुराव्याला यश मिळाल्याने शिवसैनिकांमध्ये आणि नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या अनुषंगानं लोकांच्या सेवेसाठी जन्म झालेला शिवसेनेचा आहे. आणि आमच्या राज्याचे त्यावेळचे मुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या खात्याचा विषय आहे. आणि अनेक अनेक वेळा आम्ही सर्व मंडळी असेल, आमचे नेते श्रीरंगआप्पा बारणे असतील, यांच्या माध्यमातून त्यांच्याशी आम्ही नेहमी संपर्क करत असतो. त्या अनुषंगानं शास्तीच्या मुद्द्यावरती अनेक वेळाला आम्ही त्यांना बोललो आणि त्यांनी नवी मुंबईमध्ये आले होते अकरा ऑक्टोबरला. त्यावेळेला आमचे नेते श्रीरंगआप्पा बारणे यांनी मी सर्व मंडळी त्यांना आग्रह धरला, साहेब तुम्ही पनवेलला आलात तर पनवेलला काहीतरी देऊन जा, कमीत कमी आम्हाला जो मालमत्ता कराचा मुद्दा कोर्टात आहे त्याचा निर्णय येईल त्यावेळेला येईल, परंतु तत्पूर्वी ही शास्ती ही आपल्या अधिकारात आहे, शास्ती आपण जर माफ केलं तर मला वाटतं पनवेलकरांचा जिव्हाळ्याचा प्रश्न सुटेल, असे आम्ही त्यांना विनंती केली. आणि त्या विनंतीचा मान ठेवून त्याच वेळी सेम डे, म्हणजे आपल्याला माहिती आहे की आमचे एकनाथजी शिंदे साहेबांचा शब्द काय असतो, त्या दिवशी त्यांनी तिथे आम्हाला सर्वांना सर्व लोकांच्या समोर अनाऊन्स केलं की शास्ती माफी करण्यात येईल, परंतु सरकारचे काही धोरणं असतात ते अवलंब करायला वेळ लागतो, इम्प्लिमेंट करायचं असतं. त्या अनुषंगाने आम्ही पाठपुरावा चालू होता आणि त्याचं फलित काल आम्हाला बोलून त्यांनी सांगितलं की तुमचा शास्तीचा मुद्दा सुटलेला आहे आणि तुमच्या सर्व नागरिकांना तुमच्या माध्यमातून कळवा की आपण शास्ती माफ केलेले आहे.
पण कुठेतरी ही श्रेयवादाची लढाई आहे, कारण.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा Bharat news forty four, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.